उद्धव ठाकरेंचा भाजपाला मोठा धक्का, या नेत्याने केला ठाकरे गटात प्रवेश. मोठी बातमी समोर येत असून ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती उद्धव ठाकरेंनी भाजपाला मोठा धक्का दिला आहे. गोंदियाचे माजी आमदार आणि भाजपाचे नेते रमेश कुथे यांनी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला आहे. 2018 साली रमेश कुथे यांनी शिवसेना सोडली होती. त्यानंतर त्यांनी भाजपात प्रवेश केला होता. आता पुन्हा एकदा शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करून त्यांनी घर वापसी केली आहे. हा भाजपासाठी गोंदियात मोठा धक्का असल्याचं मानलं जात आहे. 1995 आणि 99 ला अशा सलग दोन टर्म रमेश कुथे हे शिवसेनेच्या तिकिटावरती विधानसभा निवडणूक जिंकले होते. त्यानंतर ते काही काळ राजकारणापासून दूर राहिले. त्यानंतर 2018 साली त्यांनी पुन्हा एकदा भाजपात प्रवेश केला. गेल्या काही दिवसापासून ते राज्यातील भाजप नेत्यावर नाराज होते. मध्यंतरी त्यांनी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची देखील भेट घेतली होती. त्यामुळे ते काँग्रेसमध्ये प्रवेश करणार अशा चर्चांना उधाण देखील आले होते. मात्र आता त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केल्याने गोंदियात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची पुन्हा एकदा ताकद वाढली आहे आणि हा भाजपासाठी एक मोठा धक्का असल्याचं मानलं जात आहे.